राज्याच्या माजी आरोग्य मंत्र्याच्या मुलाचं अपहरण झाल्याची तक्रार पुण्यातल्या सिंहगड पोलीस ठाण्यात दाखल होते. तातडीनं अपहरणाचा गुन्हा दाखल होतो आणि त्यानंतर काही वेळातच माजी मंत्री पोलिसांसोबत पत्रकार परिषद घेऊन सांगतात की मुलाचं अपहरण झालेलं नाही, तो विमानानं मित्रांसोबत गेलाय, तो दुसऱ्यासोबत नसून त्याच्याच मित्रांसोबत आहे. मुलगा बँकॉकला गेलं हे माहिती झाल्यानंतरही पोलीस यंत्रणा अगदी तत्परतेनं कामाला लागली. पोलिसांसोबत या नेत्यानं थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मदत मागितली. इतकंच नाही तर केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनीही आदेश दिले आणि माजी मंत्र्यांच्या मुलाचं विमान बँकॉकला न जाता पुण्यातच उतरविण्यात आलं. हे माजी मंत्री आहेत तानाजी सावंत आणि ज्या मुलामुळे हे नाट्य घडलं त्याचं नाव म्हणजे ऋषिराज सावंत. सावंतांनी अगदी काही तासामध्ये सगळी सरकारी यंत्रणा वापरून या सगळ्या घडामोडी घडवून आणल्या. मुलगा मित्रांसोबत बँकॉकला गेला हे माहिती झाल्यानंतर सरकारी यंत्रणा लावून मुलाला पुण्यात माघारी बोलवण्यात आलं. मुलाचं अपहरण झालं नव्हतं तर मग अपहरणाची तक्रार का नोंदवली? मुलगा मित्रांसोबत गेला हे माहिती झाल्यानंतरही मुलाला परत बोलवण्यासाठी सरकारी यंत्रणा इतक्या तत्परतेनं कामाला कशी लागली, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तर मग याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून शोधून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. तानाजी सावंत यांचा मुलगा ऋषिराज सावंत आपल्या प्रवीण उपाध्याय आणि संदीप वासेकर या दोन मित्रांसोबत पुणे विमानतळावर गेला. त्यांना सोडून कार चालक कार घेऊन घरी परतला. ऋषिराजनं 4:30 वाजता बँकॉकसाठी उड्डाण केलं, पण तानाजी सावंत यांनी इकडं अपहरणाची तक्रार नोंदवली आणि काही वेळातच माझ्या मुलाचं अपहरण झालं नाही असं सुद्धा सांगितलं. मुरलीधर मोहोळ यांनी नागरी उड्डाण विभागाच्या महासंचालकांना सूचना केली. त्यानंतर एअर ट्रॅफिक कंट्रोल कडून हे विमान माघारी बोलवण्यात आलं. तोपर्यंत हे विमान भारताच्या हवाई हद्दीतच होतं, त्यामुळे हे विमान माघारी बोलवता आलं. विमान लँड होताना ऋषिराज सावंतला वाटलं की आपण बँकॉकला आलो आहोत, पण प्रत्यक्षात विमानातून उतरला तेव्हा हे पुणे विमानतळ असल्याचं त्याला समजलं. या सगळ्या नाट्याबद्दल तानाजी सावंत यांचा मुलगा गिरिराज सावंत यांनी स्पष्टीकरण दिलंय. ते म्हणतात, माझ्या लहान भावाचा फोन लागत नव्हता, तो कुठेही दिसत नव्हता, त्यामुळे आम्ही सिंहगड पोलिसात तक्रार केली. तो 10 दिवसापूर्वी दुबईला गेला होता. त्याला व्यवसायासंबंधित कामासाठी बँकॉकला जायचं होतं, मात्र घरचे लगेच बँकॉकला सोडणार नाही या भीतीनं तो खासगी विमानानं बँकॉकला गेला होता, असंही पुढे ते म्हणाले. भावनिक झाल्यामुळे अपहरणाचा गुन्हा दाखल केल्याचं त्यांनी सांगितलं. ते सांगतात, त्याची आम्हाला माहिती नव्हती. आम्ही घरात एकमेकांना सांगून जात असतो. आम्ही भावनिक झालो होतो म्हणून आम्ही अपहरणाचा गुन्हा दाखल केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि पोलीस यंत्रणेमुळे माझ्या भावाला रात्री 9:30च्या सुमारास घरी आणण्यात आलं, असंही त्यांनी पुढे सांगितलं. मुलगा कौटुंबिक कारणासाठी खासगी विमानानं बँकॉकला गेला हे माहिती झाल्यानंतरही सरकारी यंत्रणा अगदी तत्परतेनं हलली. या दरम्यान या प्रकरणात महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून भरभरून टीका केल्या जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या की संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे हा पोलिसांना सापडत नाही, मात्र सत्ताधारी पक्षाचे आमदार आणि माजी मंत्री महोदयाच्या मुलाचं विमान हवेतल्या हवेत परत बोलून राज्यातील यंत्रणेनं आपली कुशलता सिद्ध केली. महाराष्ट्रातील गृह खातं आणि पोलीस किती तत्पर आहे याचं हे उदाहरण पाहायला मिळालं. वरपासून खालपर्यंत सगळी यंत्रणा हलली आणि नेत्याच्या पुत्राचं विमान हवेतल्या हवेत परतलं. अतिविशिष्ट लोकांच्या किरकोळ घरगुती कामासाठी मनापासून झटणारे गृह खाते सर्वसामान्य माणसांना न्याय मिळवून देण्यासाठी अशीच तत्परता का दाखवत नाही, असा सवाल सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केला. तानाजी सावंतांनी खोटी तक्रार दाखल केल्याचा आरोप उद्धव ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केलाय. त्या म्हणतात, माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण कधीच झालंच नव्हतं. भांडण करून निघून गेलेल्या मुलाला अडवण्यासाठी सगळी पोलीस यंत्रणा कामाला लागली. आपल्याकडे असलेला पैसा, आमदारकीचं पद, सत्तेत असल्याचा गैरवापर त्यांनी त्यावेळी केला. राजकीय ताकद वापरत अपहरणाची खोटी केस दाखल करून घेतली असल्याचा आरोप सुषमा अंधारे यांनी केला. इतर प्रकरणामध्ये तक्रार नोंदवूनही बेपत्ता मुलांचा वर्षानुवर्ष शोध न लावणारी पोलीस यंत्रणा इथं इतक्या तत्परतेने कशी काय कामाला लागली, असा सवाल माजी सनद अधिकाऱ्यांनी देखील उपस्थित केला. माजी IPS अधिकारी सुरेश खोपडे स्वातंत्र्यानंतर या देशात निर्माण झालेल्या पोलीस यंत्रणेवर बोट ठेवतात. ते माध्यमांशी बोलताना म्हणाले, स्वातंत्र्यानंतर भांडवलदारांसाठी काम करणारी नोकरशाही भेटलेली आहे. पोलीस या नोकरशाहीमधला मोठा घटक आहे. अलीकडच्या काळात भाजपनं सत्तेत जाण्यासाठीच नोकरशाहीचा वापर केला. आपण श्रेष्ठांना मदत केली तर आपल्याला फायदा होईल असा ट्रेंड पोलिसांमध्ये सेट झालाय. हा ट्रेंड फार धोकादायक असल्याचं मत खोपडे यांनी व्यक्त केलं.
अनेकदा मिसिंग तक्रार होऊन 10-10 वर्ष होतात तरी कोणी त्याकडे बघत सुद्धा नाही. लहान मुलं असतील किंवा अपहरण झालेली मुलगी असेल त्यांचा कसा गैरवापर होईल याला पोलीस प्राधान्य देत नसतात. पण या नेत्याचा मुलगा विमानानं गेला आणि त्याला परत बोलवायचं असेल तर गुन्हा दाखल केल्याशिवाय आपल्याला आपले अधिकार वापरता येणार नाही हे पोलीस यंत्रणाला लगेच कळलं. पुढे ते असंही म्हणाले की स्वातंत्र्य काळातले पोलीस आपल्याला नंतर मिळालेच नाही अशी खंत त्यांनी यावेळी स्पष्ट व्यक्त केली. राज्य गुप्तचर विभागाचे माजी अतिरिक्त पोलीस आयुक्त गिरीश इनामदार पोलिसांनी तानाजी सावंतासोबत घेतलेल्या पत्रकार परिषदेवर थेट प्रश्न उपस्थित करतात. ते माध्यमांशी बोलताना म्हणाले, अपहरण हा दखलपात्र गुन्हा आहे, त्यामुळे त्याची पोलिसांनी लगेचच दखल घेणं गरजेचं असतं. पण एक विशिष्ट प्रकरण दिसतं ज्यात पोलिसांनी अतिवेगाने आणि अतिउच्च पातळीवरून दखल घेतल्याचं दिसत आहे. याची पार्श्वभूमी संबंधितांच्या घरातल्या वादावरून उद्भवलेली दिसते असंही ते पुढे सांगतात. त्याबाबतच्या पत्रकार परिषदेत विशिष्ट पोलीस अधिकाऱ्यांनी संबंधित नेत्यांसोबत का बसावं असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला. ते सांगतात, अपहरण नव्हतं हे त्या नेत्यालाही सांगता आलं असतं किंवा काय घडलं हे सांगायला पोलिसांना वेगळी पत्रकार परिषद घेता आली असती. संयुक्त पत्रकार परिषद संशयाला वाव देणारी आहे. यात पोलिसांची जास्त आत्मीयता दिसून येते. आता ही आत्मीयता आहे की लाचारी आहे हे ज्याचं त्याने ठरवावं. तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण झाल्याची तक्रार नोंदवण्यात आली. पोलिसांनी लगेच गुन्हाही दाखल केला. त्यानंतर तपासाला सुरुवातही केली. गुन्हा तातडीनं का नोंदवला गेला याबद्दल तानाजी सावंत यांच्यासोबत पत्रकार परिषद घेतलेल्या पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की FIR दाखल केल्याशिवाय पुढच्या गोष्टी हलत नाही. पुढच्या प्रक्रिया करायच्या असतील तर गुन्हा दाखल करणं गरजेचं होतं. यावरही गिरीश इनामदार प्रश्न उपस्थित करतात. ते म्हणतात, व्यक्ती हरवणं, व्यक्तीशी संपर्क न होणं, व्यक्तीचं अपहरण या तीनही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. मग तक्रारदार एकदम अपहरणाच्या निष्कर्षावर कसा काय पोहोचला? पोलिसांनी देखील हे अपहरण आहे याची शहानिशा कशी केली? गुन्हा दाखल करण्यापूर्वी एक प्राथमिक चौकशीचा प्रकार असतो. पोलिसांना प्राथमिक चौकशी करता आली असती. दखलपात्र गुन्हा असेल तर पोलिसांनी गुन्हा घडल्याची खातरनामा करण्यासाठी प्राथमिक चौकशी करून मग गुन्हा दाखल करावा असं कायद्यात सांगितलेलं आहे. मग पोलिसांनी खातरनामा केली होती का? मग पोलिसांनी खातरजमा केला होता का? असा सवाल राज्य गुप्तचर विभागाचे माजी अतिरिक्त पोलीस आयुक्त शिरीष इनामदार यांनी उपस्थित केला. तसेच तानाजी सावंत यांचा मुलगा खासगी विमानानं बँकॉकला गेला होता, त्यासाठी जवळपास 76 लाख रुपये खर्च केल्याची चर्चा आहे. याकडेही इनामदार लक्ष वेधून घेतात. ते म्हणतात, हा तरुण मुलगा चार्टर विमान करून जातो, याला कमीत कमी 76 लाख रुपये भाडं असतं. हे भाडं कुठून देण्यात आलं याचा देखील विचार व्हायला पाहिजे. एकंदरीतच काय तर कुटुंबाच्या वादामुळे मुलगा बँकॉकला जातो आणि त्या मुलाला पुण्यात परत आणण्यासाठी तानाजी सावंत यांनी संपूर्ण यंत्रणा हलवल्याचं चित्र या ठिकाणी स्पष्ट होताना दिसत आहे. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.